राम राम मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असा एवढा काही खास नाही राहणार आपला. आपण डेली काय करणार ते दाखवणार आहे. आता आपण चालू टाक्यातला. आपली ती झाली आजारी. रात्री अशी हुले सारखी उठवायची मला, अरे मला ताप आलाय, मला ताप आलाय. म्हटलं भाऊ आजचे दिवस रात्र कसे तरी काढ, सकाळी आपण दवाखान्यात जाऊन तुला चिल करून आणू. आता आपण चाललोय आपल्या वाडीमध्ये ना, कशी दुकानं नाहीत, किराणाचा नाही, दूध नाही भेटत, काहीच नाही भेटत. आपल्या कुठं जायचं म्हणलं 2 किलोमीटर टाकीत जायला लागेल. आता आपण तिकडे चालले आणि आम्ही बघा बसलो ना कशी एकाच सीटावर. हे आपलं 3 सीटा झाला ते, 1, 2, 3, 4. आणि हा आपला डॉक्टर दादा इकडं गाडी चालत आहे आणि हा आपला दुसरा बबलू दादा. आता काय विषय, आपण तिथं जाऊ आणि या भाऊला काय करायचे, बघ केस कापायचेत ना, गर्दी नसते तर याचे केस कापू आणि असं त्याला परतून उचलून आणू. आणि काय वडापाव बिडापाव खायला तुम्हाला दाखवू. आणि तिकडे वडापाव नाही भारी लागत आहे, पावडा. आमच्या नाशिकचा पावडा फेमस आहे. तुमच्या कसं ब्रेड नाही का राहते, कोल्हापूरला काय राहते, कोल्हापूरला काय राहते डॉक्टर सेठ?
आमच्याकडे कटलेटला पावडा म्हणतात.
कटलेसला पावडा?
हा, पावडा म्हणतात.
आणि त्यांच्याकडे ब्रेड देतात, पाव नसतात.
अरे भाऊ, आमच्या बटाट्या बरं राहतात पावामध्ये, खतरनाक लागत आहे. चटणी अशी खाली ना, आर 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 एकदम खतरनाक. तुम्हाला दाखवणार ना तिला जाऊ मी. कितला भेटतं आपल्याकडे? स्वस्त भेटतं ना?
10, 12. 12 रुपयाला.
12 रुपयाला तराट दोन खायचं, एकदम फुल.
10 रुपये.
आमच्या गावनी तुमच्या आमच्या भात लावायचं तुम्हाला दाखवू इकडं. या पावसाला असा वैताग आणलाय. आम्ही आवनीला आलो तेव्हा चिकार पाऊस आणि आता पाऊसात नाही आखी भाता वाळून गेल्यात. काय करावा? हं? आम्ही शेतकऱ्यांना काय करावं? तेव्हा पार भात लावता येईल आम्हाला, पार गुडघे एवढा पाणी आणि आता आता वाळून गेला. आम्ही सकाळी दादाला मोटर लावले जाऊन तिथं भाताले. लय अवघड आहे भाऊ. तुम्हाला वाटतं हे शेतकऱ्यांचा नाही. अरे भाऊ, तिकडं शिकायचा, घरी येऊन परत शेती करायची, अवघड राहत आहे. त्यामुळे तुम्हाला गावचा दर नजर दाखव. मध्ये गेलो दाखवतो तुम्हाला. आता इथं रस्ता लय खराब आहे ना, त्यामुळे आपलं मला काही मजा येईना. तिथे गेलो तुम्हाला डायरेक्ट उतरला तुम्हाला दाखवतो. इथं गाडी लावा जागा नाही, तो तिकडे लावून येईल. तोपर्यंत आम्ही पावडा बिवडा कुठे गेला दवाखान्यात घेऊन जाऊ.
काय रे बघ.
आता हे बघा, हे चालले दवाखान्यात. आता हे बघा, हे दवाखाना कुठे गेला?
हा चाला पार्किंगला लावा तिकडे.
हे बघा आमचं एक.
या आपली गाडी. इथं जागाच नाही ना आपल्या टाके अशी चाऊ चाऊ आखी सात आठ गाव इथं येतात.
हे बघा, हे क्लिनिक खूप चांगलं आहे, खूप जुनं क्लिनिक आहे.
हे दवाखाना आहे आमचा मदन शेठचा.
आम्ही इथं चाललोय.
हा मदन आहे आपला. दवाखान्यात गर्दी दाखवू. आजीला काय झालं? जाऊ दे आजी, आजी जाऊ दे. आजी गावात आम्हाला. तुम्हाला काय वाटत आहे? आम्ही एवढी नवीन आहेत ना, त्यामुळे आजी गावात आम्हाला. आपल्याला मामा भेटला आपला. टाकीमध्ये आलो आणि लगेच मामा भेटला. गावाला आलो लगेच सगळी भेटत आपले.
काल का नाही आले?
काल काल रात्री आलो ना आम्ही.
काल रात्री आलो हा.
रात्री आलेत का?
तिकडं एकटा झाला रोशा.
रोशन आहे घरी. त्या ऑटोने आलो होतो मी मोटरनं.
हा हा.
हा, मी येतो इकडे जाऊ. आपली गाडी तिकडे लावले. अरे वडापाव घ्या, त्यांनी घेऊन गेलो ना आपण.
त्यांना गेलं यायचं, आपण दाखवणार ना आधी.
पैसे द्या द्या, आपल्या कुठे पैसे आहेत? आपण असे चालय.
अरे ते आहे. मग काय झालं ते?
अरे आमचा अचानक भयानक आजचा डेली रुटीन काय आपण तुम्हाला दाखवू. आम्ही कुठेतरी इथं पट्ट्याला जाणार आहे फिराय. आता घरी जाऊ, जेवू, जेवल्यावर मग पट्ट्याला गेलो होते दाखवू तुम्हाला.
हा पट्टा.
आता इथं बस येईल.
बस गोटीला जायला गाड्या इगतपुरीला.
गोटीला जायला गाड्या नाही राहते आमच्या, म्हणजे गाड्या राहते पण त्याला तिकीट जास्त राहते ना. मग इथं बसला कमी तिकीट राहते. मग हे लोक सगळे तिथं बस नाही बसून जातात आमच्या. टाकीला. आता ते खालची लोक सगळे याच्या बसून जातात.
खाली बघितले होते ना ते माणसं इथे वाट पाहत होते.
त्याच्यात पक्की चमदून चमदून आलं त्या कुठं बसतील त्याच्यात. गेल्या 10-12 आहे. आम्ही केव्हापासून इथं बाई म्हणून मला तुम्हाला काय दाखवा, मग त्यामुळं काय दाखवलंच नाही.
आम्ही थांबलो इथं.
त्या गेल्या दवाखान्यात, त्या का येतील काय माहिती, पक्की गर्दी. आणि आम्ही काळा दिसत.
अरे खरंच काळा दिसत होता. अरे काळा दिसतोय खरं.
हा, आता आता चांगलं दिसतंय. आता कसा तुमचा भाव चेकला दिसत. आम्ही घरी आलोय. तिथं दवाखान्यात पक्का वेळ गेला म्हणलं तिथं काय दाखवून आला, पक्का कंटाळा आलता. मग आता घरी आला. आमच्या लय बारीक घर आहे, इथं बसते सगळे. आता आम्ही जेवतो आणि जेवल्याच्या नंतर ताना फिराय. जेवाय काय केलंय आज?
काय समजतंय का?
लय भारी केलंय.
इथं काय युट्यूब आहे इथं.
हे बाई, डाळ भात भजी हे सगळे आमच्या असे बसल्या. गाबडा कुठे रे गाबडा? जेवण तुम्हाला कुठे फिरायला जाणार ना ते दाखवतो. भेटू नंतर आपण. बरं, जेवल्यानंतर व्यायाम करतात. दुपारी आपण आता जेवलोय खाली, आपल्याला फिरायला जायचे आणि ह्यावरती व्यायाम करत आहे.
मला असा राहायला जीवा आलता.
पण मग भावाची बॉडी आहे बघ तेवढी, हलक्यात ना घेऊ इकडं पा. राम राम मंडळी.
टायला नको लाव. बेटी बनताय. झाली का पण?
बॉडी रे बॉडी, ओनली माझ्या भावाची बॉडी खतरनाक. वरती काय खतरनाक दिसत. तर फिरायला जायचे का वावर काय माहिती. डेंजर फोटोग्राफी करतात आमच्याकडं.
इकडे इकडे पुढं.
झाल्या का तयार? अय अय पोरी.
गजब बेइज्जती है.
काय वाटत यांचं पाहून?
मला डोळं उघडे ना पारे, सफेद सफेद डोकं.
का होईल यांचं? आपण का फिरायला जाऊ?
काय फिरत जायचं, घरात झोपून घ्यायचं.
केस बा, आमच्या भाऊचं केस बा. हात कर कर ये बाई, हा नाद करा. आयडी पाहिजे तुम्हाला याचा.
ना ते काय उठ रे, उठ रे.
नाही, याची नका, याची नाही आयडी देणार म्हणजे चुकून आयडी देणार नाही.
उठ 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 रे करू उठलं.
याची पाहिजे असेल तर. आमचा फोटोशूट कम्प्लीट झालाय. फोटोशूट झालं ना, आता आपण जाऊ फिरायला. यार राखी बांधायचा कार्यक्रम चालू आहे. आता फिरायला गेला तिथे दाखव तुम्हाला. अरे बापरे, म्हणा का पोडी आली. काय ना, उठ रे, उठ रे, उठ रे.
इतना भी नहीं, इतना भी काजोल नहीं बना था. उठ रे, उठ रे.
कुठं झालो आपण?
हाय, आम्ही चाललोय त्या डोंगर दाखव, त्या डोंगरावर.
डोक्याचा जाया.
त्या तिकडे दिसतंय का?
पवन चक्क्या. बैल हे वाघ दाखव आपला.
आज येऊ का? येतो मग. आणि फिरून आलो, परत आलो.
दे वाघ वाघ.
बोका पा तेवढी वय निघाल्यात फिरायला. आता आम्ही निघालो इथून पट्ट्या किल्ल्याला.
गेलो बाबाला.
चालतच म्हणून आता.
हा ना.
एक भाव येतो, त्यामुळे थांबला.
तर तिला.
डन टडन. टरडर टरडर.
रवीनाला माग घ्या अजून, रवीनाला माग घ्या, म्हणजे इथं बाळा कसं लागून.
तिला मागं टाकवा.
हा, ती बाहेर इकडे आली तर बघायलाच तू. ती बघ आली, ती बघ आली.
तिला आता मागं टाकू. आता चौघ जण बसा आम्ही.
पाठी बस ग,
चला, मागं बसा ना.
पाठी बस. सर, मी ना माग जाणार आहे.
मागं जायचं, मागं जाय.
तिकडे लय खडखड उड वर उडते, मी ना माग बसणार आहे.
आता चौघ बसणार आम्ही इथं. चौघ पोरं आहेत.
कोण आहे अजून? मला नाही सांगायचं, मी नाही येत, जा
जा कोणतरी मागा जा.
जा.
हे येत नाही. जा, चल मग ते.
नाही नाही.
हे ती नाही येत.
हा जा, मी नाही येत.
तिला राग आला, आता काय करावं?
बस.
अरे जा ना कडे.
ए, जा कोणतरी मागं.
माझ्या
जा, छोट्या पकायला तर कोणतरी जा.
अरे जाय ना मागं जाय ना. अरे जाय ना तू. अरे जाय ना.
जा लवकर, टाइमपास करतो.
मागं काय झाला?
नाही थांब, नाही तर बाळा बसेल मागं.
काय नाही होत, काय नाही होत.
थांब, हे करा.
आजी बघ इथं कोण नाही बसत येतो.
थांब आता वर डिसिजन करू आपण, त्यावर डिसिजन करू, थांबा.
एवढी मोठी गाडी घेतली तरी जागा होय ना कोणाला.
काय डिसिजन?
बाळा
कोण चालेल?
आजी येते, मी नाही येते, जा तुम्ही.
थांब, डिसिजन चालायचं.
अरे ब्लॉगरला मागं वाढते, तुम्हाला किडी लागतील.
गजब बेइज्जती है.
अजून कोण येते?
अरे कंटेंट कुठून काढू मी?
मार पाठी.
अरे मी मागं आलो, जाऊ दे आता, काही विषय नाही, पुढे जागा होत नाही.
अजून कोण आहे का? ये ना, बोलो सगळं. इथून पण चांगलं वाटत.
हे आहे ना, या पोरीला पुढे बसायचे
मला पुढेच बसायचंय.
म्हणून मागं आलो मी.
बस तो बस.
काही विषय नाही, जाऊ द्या. बस.
आताची जायवर ही खाली चालायची आता.
काय रे, बसले तर बसले, काय नाटक अरे तिकडे पाहिजे, इकडे पाहिजे.
तू आले तर तुझे नाही त्याच्यावेळेस हो, मला इकडेच पाहिजे.
आता आलो ना मागं मी.
मी का मागे जाऊ?
माझं 46 आहे बाई.
नाटक चालत आहेत बाबा यांची.
लाईनीत आहे आपण सगळे.
माझं 46 आहे.
तुझी चालेल, तुझी. तुला कशाला कोण तुला कशाला कोणाला सांगितलं होतं?
इथं 45 नाही.
काय विषय नाही, यांचं चालूच राहते कसं.
आता व्यवस्थित बघून व्यवस्थित जा आता.
आता एवढी जागा झाली, एवढी तयार झाली तरी यांची नाटकं चालले.
जेवढा फिरता येईल तेवढाच फिरायचं.
काय विषय नाही. आपण तिकडे गेलो तुम्हाला त्यांची परत नाटकं चालू झाली.
हो, चक्क्या
काय काय नाटकं चालू झाली परत काय.
तिला बसायचं होतं इकडे.
इकडनं बस, इकडनं बस ना तू.
तिला इकडचा व्हिडिओ शूट पाहिजे ना, त्यामुळे ती भांडायसाठी
हा, मला खिडकीतच बसायचे, समजलं?
सरक तिकडं.
आलोय.
अरे काय बोलावं?
माझा आता झालं काय?
आणि आपण कोणासाठी थांबलो होतो माहिती का? ओनली काका, हॅशटॅग काका. या पोरीची जास्त नाटकं राहतात. हिला इकडे व्हिडिओ दिसत तरी इकडचं पाहिजे तिला.
फोन दे. अरे तो फोन दे ना आता.
मला काय म्हणते, कंगवा आणलाय का? अरे मला केस आहेत का? हा? मला म्हणते कंगवा आणलाय का?
ते लोक सेट केला लावून गेले.
आणि तुला कशाला कंगवा पाहिजे?
केस केस
काय कॉमेडी झाली?
अरे हिला सोन्याची माहित नाही. काय म्हणलं बा?
नाही ना, मी तर मुंबईवरून आले ना, मला सोनूशी नाही माहिती. आम्ही पोरी नाहीये.
तेच वागण्यावरून दिसते.
कॅमेरा आणला.
ह्या पोरी
चल फिरायला,
हवा कमी आहे, हवा कमी.
गावच्या पोरी बघ. बघ बघ.
कॅमेरा घेऊन आलो. हे कॅमेरा दाखव.
कंपनीत कामाला जाणार वाटते. हा, कोणाचा कॅमेरा?
आपला कॅमेरा आहे बाई.
आम्ही त्याच्यातच का?
साधं काम नसतं सगळ्यांचं, हलक्यात नसतं. कोणती घेतली आता?
दिसत.
कॅमेरा बिमेरा सगळे आपल्याकडे सोयी आहे. ठेवून तरी
या डांबरेवरून ये खालून टाकली पाहिजे.
पुढची गाडी चढत नव्हती म्हणून एवढी उतरावून दिलं त्या गाडीचं. पण आमची खतरनाक, आमची आज जाईल तिकडे बिना.
मयुरी खड्डा आहे.
दगड फक्त वाचव, खाली लागले नाही पाहिजे. त्या साईड डांबरीवरून ठेव.
अरे.
मागे सगळे काळे होऊन जातील आता.
एवढी नाही रेस द्यायला लागत.
नाही, सफेद होते.
नाच करते का? एन्जॉय बोलते सबको बोलते.
सबको बोलते.
या बाई, या सगळी उतरल्यास त्यांची गाडी चढत होती म्हणून आमची एन्जॉय.
पाच ना माहिती
आपण इथं कुठं आलोय?
पट्टा किल्ला.
आपण पट्टा किल्ल्याला आलोय. बघा, तुम्ही बघू शकता किती खतरनाक आहे. हे आपला भाऊ, हे सगळे आपले भाऊ बहीण, हे आपली गाडी आणि हा तुमचा लाडका देवा.
डॉक्टर.
इथं राव. चांगला व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
ते आपल्याकडे येणार ना, आपले फोटो आपल्यालाच काढायचे.
कसं वाटतं इकडे येऊन?
एकदम मस्त आणि खूप दिवसांनी आमच्या गावाकडे आलोय. हे आहे आमचं गाव वकडचं नेचर बघा, एवढं सुंदर तुम्हाला कुठे भेटणार पण नाही. आमच्या गावाकडे नक्की या.
इकडे फिरायला आलोय खरंच. काय नेचर आहे खतरनाक. ब्रँड दिसतंय ना. आणि त्याची फोटोशूट चालू आहे, थोडीफार फोटोशूट करतील. येडवल्यात ह्यो. काही करतात, कवर फोटो काढून बसले. चिन्मयी चालू होतं का? एखादी एकाची गाडी खाली गेली.
फेकली खाली गाडी.
अरे बाबा.
तर पुढचा ब्लॉग नाही काय शूट केलं, त्यामुळे खरंच माफ करा. आपल्याला मुंबईला यायचं होतं ना, त्यामुळे आपण मग तयारी केली, घरी गेलो, जेवलो आणि मग लवकर जायचं होतं घरी, अंधार झाला होता ना, मग त्यामुळे इकडं आलो डायरेक्ट. मग त्यामुळे पुढचं काय शूट नाही केलं. आपल्याला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला काय चुकलं असेल तर सांगा. आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.